जिल्हा परिषद सदस्य मोठाले केलेले आणि काही जण कामं घेतात ती, कारण इकडून त्याची तळतळ इकडच आहे. त्यालाही वाटतंय जरी त्यांनी काम दिलं असलं आपल्याला, काय दिलं असलं, पण हे आरक्षण लेकराला लागन ना आपल्या, ते नाही बोलत, ते बोलत नाही. शेवटी जातीचा कळकळा त्यांना आहे, नेत्याचा बी आहे, पण आता ती तोडका आहे, तोकडा एकदम, ते लय सिरियस नाही घेत आता. खालचे जेवढे अं, मराठी आहेत आमदार मंत्री सोडून, ते म्हणतात उगाच जातीच्या विरोधात नाही जायचं, पुढं आपल्यालाही पडा लागन, मग हा जिल्हा परिषदला पडायला लागन, पंचायत समितीला पडा लागल. ते नाही बोलत जास्त. कोण बोलतंय ते जे जास्त नेत्यावर प्रेम करतात, पक्षावर प्रेम करतात, तेच आमदार फक्त बोलतात, मंत्री बोलतात, बाकीचे आमदार बोलत नाहीत आणि बाकी कुणी बोलत नाहीत, जातीच्या विरोधात बोलणार बी नाहीत. त्यांना हीच जातीचं कळतंय. हे आमदार फक्त थोडे आहेत, बाकी कुणी बोलत नाही.
पाटील, अं, या निवडणुकीमध्ये सोशल इंजिनिअरिंगसाठी सगळे मोठे नेते प्रयत्न करतात. सोशल इंजिनिअरिंग म्हणजे सगळ्या तळागाळातील समाजाला सोबत घेणं. तुम्ही यस अं, धनगर आरक्षणाबद्दल शब्द दिलेला आहे, तुम्ही मुस्लिम आरक्षणाला शब्द दिलेला आहे, तुम्ही मराठा आरक्षण झालं तर विषय झाला तर मी त्यांच्यासाठी लढा उभा करेन. त्यांचा कसा रिस्पॉन्स वाटतो या सगळ्या याच्यामध्ये?
मी वाटण्यावर कवाच आंदोलन नाही करत. माझा मराठा समाज आधी मी एकटा होतो, नंतर आम्ही पाच पंचवीस जण होतो, दीड दोन वर्ष दीड दोन वर्ष कवा जाते एवढेच बैठकीला, कितीही वाढवायचा प्रयत्न केला तरी वाढत नसायचं. मी लढत राहिलो लगातार. तसं ते समोरून किती येणार आहेत मुस्लिम धनगर बांधव किंवा बंजारा बांधव, लिंगायत बांधवाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, कैकाडी समाजाचा आहे, वडर समाजाचा आहे, महादेव कोळी समाजाचा आहे, अर्ध्या आदिवासी समाजाचा आहे. मी लढणार आहे. माझा हे ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा. हे संपला की मी लढणार आहे. किती येते हे मोजत नसते आंदोलनात, आंदोलनात कधीच मोजायचे नसते संख्या.